रायगड जिल्ह्यामध्ये उरणजवळ समुद्रात एक नाव उलटली. या नावेमध्ये असलेल्या सात जणांना स्थानिक प्रशासनाने सुखरूप वाचवले आहे. गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे समुद्रात उंच लाटा निर्माण झाल्या होत्या, ज्यामुळे ही नाव कोसळली. ही नाव गुजरातहून येत असल्याचे सांगितले जात आहे. स्थानिक प्रशासनाने तातडीने बचाव पथकांना पाठवले आणि सर्वांना सुरक्षितपणे बाहेर काढले. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. त्यात नाव कोसळताना आणि बचाव कार्य करतानाचे दृश्य दिसत आहे. रायगडचे पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी स्पष्ट केले की ही घटना महाराष्ट्राच्या हद्दीत नव्हे, तर गुजरातच्या समुद्रात घडली होती. तरीही स्थानिक प्रशासनाने तातडीने मदत केली. मुंबई आणि रायगडच्या परिसरामध्ये गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे समुद्रातील लाटा वाढल्या आहेत. यामुळे मासेमारी करणाऱ्यांसाठी धोका निर्माण झाला आहे. म्हणूनच स्थानिक प्रशासनाने सर्वांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. या घटनेनंतर पावसाळ्यामध्ये समुद्रातील प्रवासासाठी अधिक चांगले सुरक्षा उपाय करण्याची गरज व्यक्त केली जात आहे.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.